Sindhudurg academy engineer doctor होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. लोकसभा निवडणुकीमध्ये राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघात भाजपाला दोन नंबरची मते मिळाली आहेत. फक्त एकवीस हजार मतांनी भाजपा पिछाडीवरती आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघात भाजपाने चांगला लोकाश्रय मिळवला आहे. हे भाजपासाठी सुचिन्ह असून येत्या विधानसभेला राजापूर लांजा विधानसभेवर भाजपाचा दावा असणार, असे आमदार नितेश राणे यांनी सांगितले. लोकसभेला इच्छुक असलेल्या परंतु महायुतीत उमेदवार न मिळालेले राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघातून आता निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. त्या दृष्टीने किरण सामंत यांनी राजकीय बांधणी करायला सुरुवात केली आहे. अशातच लोकसभेच्या निकालानंतर भाजपा आमदार नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेमध्ये राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघावर दावा केल्यामुळे किरण सामंत यांच्या विधानसभा उमेदवारीच्या मार्गात अडथळे येणार असल्याचे दिसून येत आहे.
पण त्याच्यातही मला असं वाटतं की राजापूर लांजा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीची म्हणजे पिछेहाट आम्हाला दाखवली जात होती आणि जवळपास आम्हाला सांगितलं होतं तुम्ही साठ हजारांनी मागे राहाल, सत्तर हजारांनी मागे राहाल, पण आम्ही फक्त वीस हजारापर्यंत आलेलो आहे. म्हणजे तिकडच्याही जनतेने आम्हाला साथ दिलेली आहे. पण कारण का तो पारंपरिक हा शिव म्हणजे उबाठाचा बालेकिल्ला असताना पण आम्ही फक्त वीस हजारांनी मागे राहिलेलो आहे. ती आमच्यासाठी चांगलं चिन्ह आहे. म्हणून यापुढे तिकडे विधानसभेच्या निमित्ताने तिथे कशी रणनीती आखायची, कारण का भारतीय जनता पक्ष आता तिकडचा दोन क्रमांकाचा पक्ष म्हणून उभा राहिलेला आहे राजापूर लांजा मतदारसंघामध्ये. म्हणून त्या बाबतीत त्या त्याबद्दलचा विचार करून विधानसभेचा निर्णय घ्यावा अशी मागणी या निमित्ताने आम्ही करू.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.